विधान परिषदेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडील बारा मते शेतकरी कामगार पक्षाचे जयंत पाटील यांना दिली. त्याचवेळी काँग्रेस आणि शिवसेनेनेही उमेदवार उभा केला. मात्र विधान परिषदेतील निवडणुकीतील डावपेचात मतभिन्नता झाली, त्यामुळे पाटील यांचा पराभव झाला. पक्षाला कोणी फसवले नाही असं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांनी स्पष्ट केलंय. आज पुण्यामध्ये प्रसारमाध्यमांशी संवाद साधताना शरद पवार म्हणाले की जयंत पाटील यांच्याबाबत महाविकास आघाडीमधील घटक पक्षांमध्ये एकत्रित निर्णय झाला नव्हता. मलाही इंटरेस्ट नव्हता. आमच्या पक्षाकडे सगळी मिळून बारा मतं होती. शेतकरी कामगार पक्षाला पाठिंबा दिला पाहिजेत असं आम्हाला वाटलं. त्याला एक कारण होतं. नुकतीच लोकसभेची निवडणूक झाली, ती आम्ही तिन्ही पक्षांनी एकत्रित लढली. मात्र महाविकास आघाडीतील इतर लहान पक्षांनीही जागांची मागणी केली होती. तेव्हा आपण लोकसभा निवडणुकीत या पक्षांना जागा देऊ शकत नाही, मात्र विधानपरिषद निवडणूक किंवा विधानसभेच्या निवडणुकीत या पक्षांना सामावून घेऊ असं मी काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला सांगितलं. ते सगळ्यांनी मान्य केलं. डाव्या पक्षांनीही मान्य केलं. आम्ही दोघेही एकत्र लढलो आणि आम्हाला यशही चांगलं मिळालं असं शरद पवार यांनी सांगितलं. दरम्यान मुख्यमंत्र्यांच्या लाडकी बहीण योजनेवरही शरद पवार यांनी टीका केली आहे.
तिथं जयंत पाटील यांचा आमचा एकत्रित निर्णय झाला नव्हता. एकत्रित याचा अर्थ काँग्रेस, राष्ट्रवादी आणि उद्धव ठाकरेंची शिवसेना या सगळ्यांच्या वतीने उमेदवार ठरवायचा आमचा निर्णय झालेला नव्हता. माझा इंटरेस्ट नव्हता, कारण माझ्या पक्षाकडे सगळी मिळून बारा मतं होती. आम्हाला शेका पक्षाला निर्णय सफल करावा असं वाटलं आणि त्याला कारण होतं. कालची लोकसभेची जी निवडणूक झाली ती आम्ही तिघांनी एकत्र लढवली. ती एकत्र लढवत असताना डावे, त्याच्यात C P I, C P M, शेतकरी कामगार पक्ष हे येतात. त्यांनी आमच्याकडे काही जागा मागितल्या होत्या आणि ते आम्ही देण्याच्या स्थितीत नव्हतो. त्यावेळेला काँग्रेस, शिवसेना आणि मी तिघे एकत्र असताना मी आमच्या सहकाऱ्यांना सांगितलं की आत्ता आपण डाव्या पक्षांना अकोमोडेट करू शकत नाही, पण यानंतर निवडणुका द्यायची कुठे विधान परिषदेच्या असतील किंवा उद्या महाराष्ट्राच्या असतील तर तिथं आपण कुठे यांना अकोमोडेट करू.
ते सगळ्यांनी मान्य केलं, डाव्या पक्षांनी मान्य केलं. आम्ही तिघे एकत्र लढलो आणि तुम्हाला ठाऊक आहे की आम्हाला यश चांगलं मिळालं. त्यामुळे माझ्या मनात एक गोष्ट होती की संधी आली तर डाव्यांचा कुठे विचार करा. आणि त्याच्यात मी आमच्या सहकाऱ्यांना कळवलं की आमच्या पक्षाकडे बारा मते, आम्ही बारा मते शेकापला देऊ इच्छितो. त्याच वेळेला काँग्रेसकडे मतं जास्त होती, त्यांनी त्यांचा उमेदवार उभा करणं साहजिकच आहे. शिवसेनेकडं थोडी जास्त होती पण पुरेशी नव्हती, त्यांनी निर्णय घेतला आपला उमेदवार उभा करायचा. आता त्याची जी स्ट्रॅटेजी आहे त्या स्ट्रॅटेजीमध्ये मतभिन्नता होती. माझं व्यक्तिगत मत वेगळं होतं. तुम्ही लक्षात घ्या, काँग्रेसकडं काहीतरी चाळीस बेचाळीस आमदार होते, किती होते? सदतीस. आमच्याकडे बारा, शिवसेनेकडे
पंधरा आणि एक गडाख असे सोळा.
सोळा. आम्ही काय म्हणजे माझं गणित वेगळं होतं. काँग्रेसकडे जेवढी मतं आहेत त्यांनी दोन नंबरचं मत, एक नंबरचं मत कोणालाही द्यायचं नाही असं माझं मत होतं. निवडून यायला त्यांना बावीस तेवीस हवी होती. माझी सूचना होती तुम्ही तुमच्या अडतीस काय असतील ती सगळी तुम्हाला घ्या, एक नंबरची, आणि दोन नंबर पन्नास टक्के शेकापला द्या, पन्नास टक्के शिवसेनेला द्या. एक नंबरची गरजेपेक्षा जास्त मतं असल्यामुळं ती ट्रान्सफर होती आणि तेवढी अधिक मतं या दोन नंबरला मिळते. आणि दोन नंबरने आपलं पहिलं मत हे सेनेला द्यावं आणि सेनेच्या दोन नंबरने पहिलं मत शेकापला द्यावं. हे जर केलं असतं तर माझं गणित आहे तिन्ही उमेदवार आले असते. एनिवे हे गणित सगळ्यांनाच मान्य असेल असं नाही, ते मान्य झालं नाही. आणि त्याच्यात थोडं पाटलांचा उल्लेख जो तुम्ही केला त्यांना यश मिळू शकलं नाही, दुसरं काही कारण नाही, कुणी कुणाला फसवलं नाही, फक्त स्ट्रॅटेजी कशी असावी या संबंधीची मतभिन्नता होती, एवढंच. दुसरा काय होतं?
भुजबळांच्या संदर्भात.
हो हो नाही नाही, असं आहे की आम्ही उमेदवार दिले नाही. आमच्याकडे एका पक्षाची विनंती होती, आमची मतं आम्ही तुम्हाला देऊ हे आम्ही सांगितलं. त्याच्यात वेगळेपणा काही नव्हता. आणि ठाकरेंनी सुद्धा सांगितलं होतं की आम्हाला आमचा उमेदवार द्या, तुमची सेकंड प्रेफरन्सची मतं आम्हाला द्या, आमची सेकंड प्रेफरन्सची तुम्हाला देतो. या सगळ्या गोष्टीची चर्चा झाली होती. महाराष्ट्रात एक दोन मंत्री असे येऊन गेले, जयंत पाटील आणि अजित पवार. या दोघांनाही पाच, सहा, सात, आठ वेळेला बजेट मांडायची संधी मिळाली. त्या सहा सात वेळेला बहीण भाऊ काही कुठं आलेले दिसले नाही. चांगली गोष्ट आहे, बहीण भावांचा विचार होतो याचा आनंद आहे. हा सगळा चमत्कार कालच्या लोकसभेच्याच मतदारांच्या मताचा आहे आणि म्हणून मतदारांनी मतं व्यवस्थित दिली तर बहीण भाऊ सगळ्यांची आठवण होते.